हॅलो, Vedika's किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तीळ शेंगदाणा बर्फी. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी तीळ, 2 वाटी किसलेला गूळ, सुंठ वेलची पूड व पाहिजे तितके तूप. आता आपण सर्वात प्रथम शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे जास्त जाळायचे नाही, जाळले तर आपली वडी कडवट लागते. खरपूस असे मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया व तीळ भाजून घेऊया.
आता आपण शेंगदाणे दळून घेऊया व शेंगदाण्यांसोबत तीळही दळून घेऊया व ते सर्व मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपले शेंगदाणे व तीळ दोन्हीही दळून झालेलं आहे, बघू शकता. आता दोन्हीही मिक्स करून घ्यायचं. तीळ व शेंगदाणे दळून घेतले ते दोन्ही पण एकत्र मिक्स करून घ्यायचे. आता आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊया. व किसलेला गूळ यामध्ये टाकून घेऊया.
गूळ चांगला हलवून घ्यायचा. जोपर्यंत गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहा. आता आपला गूळ मस्तपैकी मेल्ट झालेला आहे, बघू शकता. आता आपण तोपर्यंत एका प्लेटला तूप लावून घेऊया. सर्व बाजूंनी चांगलं तूप लावून घ्यायचे. आता आपण दळलेले तीळ शेंगदाणा यामध्ये टाकून घेऊयात. आणि सर्व मिश्रण मस्तपैकी एकजीव करून घेऊयात.
आता यामध्ये सुंठ वेलची पूड टाकून घेऊया. सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. सुंठ वेलची पूड टाकल्याने मिश्रणाला खूप सुंदर असा वास येतो. आता आपण सर्व मिश्रण काढून घेऊया प्लेटमध्ये आणि सर्व मिश्रण सेट करून घेऊया. वड्या पाडण्यासाठी सर्व मिश्रण वाटीने सेट करून घेऊया. अशा प्रकारे सर्व मिश्रण सेट करून घ्यायचं. आता लगेचच वड्या पाडून घ्यायच्या. बघा किती सुंदर अशा वड्या पडतात. सर्वांनी नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. आता लवकरच मकर संक्रांत येत आहे. नक्कीच सर्वांनी ही रेसिपी ट्राय करा. अशा प्रकारे आपली तीळ शेंगदाणा बर्फी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.